नमस्कार भक्तमंडळी, यशदा इंडियामध्ये तुमचे स्वागत आहे. पूर्वी एक ऋषी होते, ऋषी कात्यायन. त्यांना मूल नव्हते. त्यांनी मनापासून त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांची उपासना केली. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्रिदेवांनी त्यांना वर दिला, तुझ्या घरात एक दिव्य कन्या जन्माला येईल आणि तिच्या कार्यामुळे तुला अभिमान वाटेल. दरम्यान असुरराज महिषासूर प्रचंड शक्तिमान होत होता, इतका की देवताही घाबरल्या. तेव्हा देवता त्रिदेवांकडे धावल्या. शिव, विष्णू आणि ब्रह्मा यांनी आपली आपली शक्ती एकत्र केली आणि त्यातून एक तेजस्वी रूप प्रकट झाले, माता कात्यायनी. मातेचे अद्भुत रूप म्हणजे तिचे तेज हजार सूर्यांइतके प्रखर होते. 18 भुजा, भयंकर डोळे, सिंहावन होते आणि सर्व देवांनी त्यांना विविध अस्त्रे दिली होती. शंकरांनी त्रिशूल, विष्णूंनी सुदर्शन चक्र, ब्रह्मांनी जपमाळ, वरुणाने शंख, अग्नीने शक्तिशूल, सूर्याने बाण, वायूने धनुष्य, इंद्राने वज्र, कुबेराने गदा, कालाने तलवार आणि विश्वकर्म्याने परशु. सिंहावर आरूढ होऊन ही महिषासूर युद्धासाठी सज्ज झाली. माता कात्यायनी आणि महिषासूर यांच्यातील युद्ध अनेक दिवस चालले. देवता भयभीत होऊन पाहत होत्या. शेवटी एक निर्णायक क्षणी मातेने आपली तलवार उगारली आणि महिषासुराचा शिरच्छेद करून त्याचा वध केला. त्यामुळे त्यांना महिषासुरमर्दिनी असेही म्हणतात. हा विजय फक्त देवतांचा नव्हे, तर धर्माचा अधर्मावर झालेला पराक्रम मानला जातो. माता कात्यायनीचा संबंध आज्ञाचक्राशी म्हणजेच थर्ड I चक्राशी आहे. हे चक्र ज्ञान, प्रज्ञा आणि अंतर्ज्ञानांचे केंद्र मानले जाते. मातेच्या उपासनेने मन स्थिर होते, निर्णयक्षमता वाढते आणि भक्ताला आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. त्यामुळे सहाव्या दिवशी उपासना केल्याने साधकाला आत्मिक जागृती आणि दैवी शक्तींचे आशीर्वाद लाभतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी माता कात्यायनीची पूजा करून भक्तांना धैर्य, पराक्रम, आत्मविश्वास आणि निर्णयक्षम बुद्धी प्राप्त होते. त्या महिषासुरमर्दिनी, अधर्माचा नाश करणारी, धर्माची प्रतिष्ठा राखणारी, हिला नमस्कार.
आपण पुढील देवींच्या कथांना ऐकण्यासाठी कनेक्टेड राहूया. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.